राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा आहे आपला तिसरा दिवस. येस, तिसरा तिसरा मीन्स येऊन तिसरा दिवस झाला चालू आहे आपला. आणि मित्रांनो आता आम्ही चाललो आहे आंघोळीला. अ, कुठे माहिती आहे का, आपण एक आपली गावची एक व्हिडिओ बघा, तिकडे मी तुम्हाला दाखवले तो जागा, hidden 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 places in आम आमच्या गावाच्या इकडची. तिकडे ना मस्तपैकी पाणी आधी आ- पावसाळ्यात एवढं पाणी भरतं, आता थोडंसं लेवल झाली आहे, तर तिकडे माझ्यासारखा अ, पाणबुडा जाऊ शकतो. आता आता आहे ना आम्ही, मी आणि ओमकार असंच बघायला गेलेलो आणि माझी सेक्सी अशी चप्पल एवढी सुंदर, एवढी खतरनाक, पाय ठेवला आणि भाई माझी पाय फाकले. दरवाजा लाव, दरवाजा लाव. तर निघालो आम्ही. आपल्यासोबत निर्भय आहे, त्या व्हिडिओमध्ये आहे बघा तो, आपल्या ओमकारचा भाऊ आहे तो. आई गं, लय झोमते काय तुम्हाला दाखवतो मी. मला एवढं खरचटलं ना, एवढं झोमतंय ना, काय सांगू तुम्हाला. चल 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 चल. कपडे घेतलेत, साबण खिशात आहे, साबण नाही नाही, अरे इथून यार बघा, आलोय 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 आलोय. बाचकायला होतं इथे. आ, ही जागा मित्रांनो तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा, आता डिफरन्स बघा. कडचून अरे तिकडनंच आहे गावात तरी बरं इथे हे नाहीत, लाजाळू नाही आहेत, तर पाय फाटून गेले असते. ऐक, हाय हाय हाय, थांब दाड्या, ओरडू नको, कोणतरी यायचं इथे.
मार.
थांब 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 थांब.
थांब थांब थांब, व्हिडिओ काढतो थांब. हळू हळू उपेंद्र,
माझा फाय.
तू चप्पल नाही घेऊन.
अरे ती सपाट होती याच्यापेक्षा, जाता जाताच घसरलो असतो.
पकड, हे पकड, मी येतो खाली.
इथे ठेव, तरी बरं कडक येते.
हे कुठे ठेवणार आपण? तेजस, सुकी जागा कुठे?
त्याच्यावर ठेवा, ते काढ, ते त्या त्या कपड्यात ठेवतो.
कुठच्या बाबू ठेवतो तिकडे ठेव, तिकडे. हे पण घे.
तेजस, अरे पाण्यात.
हे पाण्यात नाही बाबा, काय धंद्याला लावतो का?
तेजस, अरे ते उघडणार उघडणार उघडणार.
हे बघ, हे पण ठेव. हे उभं उभं, उभं, ते पुढे टाकल, पुढे एकदम कोपऱ्यात टाक.
तेजस,
हे अरे भाई आता डेंजर आहे भाई.
तेजस तर मगापासून शांत होता.
पुढे पुढे टाक, पुढे टाकल, पुढे टाक, पुढे टाक. तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही. हा पुढे टाकल.
थांब थांब
हा, पुढे. अरे दादा पुढे तेजस.
तेजस,
अरे बाई, अरे यांनी टॉवरच लावला. थांब मीच जातो, थांब मीच जातो, जाऊ दे, मीच जातो, मीच जातो.
थांब.
हे नको थांब, पाय नको मारू, ते असू दे तसं.
तेजस आमचा मित्र.
तेजस एक सवंगडी.
ठीक आहे,
तुझा आहे का? तू एकाच गुंडाळायचा ना मूर्खा ते. हा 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 हा
इकडून काढायचा व्हिडिओ. थांब थांब,
थांब एक लिमिट दे मला, सगळं सगळं सेटअप करूया आधी.
तू सरक पहिले, त्याला मारू दे.
थांबा जाड्या, फोन कुठे ठेवतोय?
थोडी नाही मारू.
अच्छा थांब थांब थांब, तू त्याच्या याच्यावर राहू नको, माझ्या याच्यात दे, तो टाकणार नाही कुठे.
एक मिनिट एक मिनिट, सिनेमॅटिक सिनेमॅटिक तुला देतो सिनेमॅटिक.
पुढे जा, सिनेमॅटिक काढतोय. Thank you हा तेजस. काय आता पुन्हा एकदा माझ्यासाठी. एवढंच पाणी आहे, एवढंच पाणी आहे कुठल्याही टोकाला,
हा हो, उडी लागते खाली.
म्हणजे दगडी.
मारू दगड नाही.
अच्छा जाड्या, let's go. हे हे मला पण येतं माहिती आहे का? Let me show you.
तिकडे जाऊया का?
कुठे? नाही नाही, खोल आहे ते, पागल आहे काय?
कोण नाही.
लय लय गुळगुळीत आहे बघा मित्रांनो, इथे घसरलो मी. आता बरं वाटतं ना, एवढं काय वाटत नाही ना आता? काय दिसतंय का ते कॅमेरा तरी बघ, कॅन नको मारू.
हा, इथे शेवाळ आहे.
हम्म.
मासे पण आहे तिथे. कुठपर्यंत आलो? बोचवर होतं. Hello guys, welcome to channel to my welcome.
Subscribe करा गाईस. तर खाली खाली जाऊया आता.
पाठीला साबण, पाठीला साबण लाव.
ओके, इथून.
हे तू काय, तू माती नाही ना लावत आहे?
ओके अपू स्टार्ट.
नको नको बाबू, हा डन डन.
झाला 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 झाला.
जुलै मध्ये यायला पाहिजे, जुलै ऑगस्ट मध्ये यायला पाहिजे, खूप पाणी आहे.
सो गाईज, तर इथे आपण आंघोळ करायला आलो, तुम्ही पाहू शकता. Natural natural natural
<laughs> This kind of stuff.
this kind of stuff, you know, it's usual.
तू बोल. आता त्याला ऊत आलाय.
तेटल्या तेटल्या तेटल्या
तेरल्या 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 तेरल्याला घ्या रे, तेरल्याला घ्या, तेरल्याला घ्या, तेरल्याला.
नको नको थांब, नको नको थांब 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 दुश्मन.
थांबू नको. Okay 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 okay.
काय
याला घ्या. गेला साबण गेला.
साबण माझा जात नाही माझ्या डोळ्यात, तुझ्या कसं जात? हे साबण नको फेकू, हे साबण नको बाबा,
अरे फेकू नको हे, अरे आंघोळ करायची.
गेला साबण गेला.
बापरे बाबू नको फेकू साबण बाबू.
अरे
कुठे फेकते तुम?
अरे ह्याच्यावरती आपण पाणी उडू, इकडे.
ये याच्यात वितळ वितळ ते वितळ बाबू.
अरे तो त्यांनी फेकला. अरे मला आंघोळ करायची आहे. तुला नाही कर, तू केली सकाळी आंघोळ. उपेंद्रला घेऊया. उपेंद्र घेतल्या घे, पाणी गेलं.
असा आला ना असा ढेंगा घालला असा असा.
आता आता मी आता मी हे आता माई.
अरे मारताय.
उपेंद्र
This stuff is good. हा
नीट नीट नीट
काय डुबकी मारली त्याने, उडी मारली की त्याची.
चल माझ्या मागे ये, मी तुला घेऊ पोहायला. बस
त्याच्या पाठीवर बस, या पाठीवर बस. This stuff is really good.
थांब, पाणी नको.
ते पान नको, थांब थांब, फोकस.
One two.
गेला काय हे पाठी दगड आहे.
केस नको पकडू केस.
बरं मी मला वाटतं दगड आला, मी हा आता दगड लागला, म्हटलं पोचलो कोण, मी म्हटलं पोचलो.
तू वाकडा झाला, तू वाकडा तिकडे
मी माझी फिन चेंज केली, मला वाटलं इथे आपटेल.
दाखव.
तर
तुला शिकवतो मी. हा तुला समजणार नाही, तू माझ्या आड घेतो. बरोबर. हा <laughs> ये तू हार, परत एकदा कर, परत एकदा, परत.
हरला. परत एकदा वरती जा, वरती जा.
बघ थांब थांब मित्रांनो, आता हे दोघं आहेत ना, कोण जास्त वेळ पाण्यात राहतं याची कॉम्पिटिशन करतायत.
हा वरतून खाली उडी मारणार आहे.
हां म्हणजे हा डाय मारणार बघा आता, सुप्रीम डाय. आता बघा, आता बघा कॉम्पिटिशन चालू आहे, तर कोण जास्त वेळ पाण्यात राहतं. <laughs> तो हरला बाबू तू, तेजस हरला यार.
हरला हरला.
मला वाटलं तू भारी करशील. थांब परत कर, वरतून उडी, इथे तुझी एनर्जी जाते.
परत परत
शार्क बघायचा तुम्हाला? शार्क शार्क बघायचा?
हा <laughs> दाखव.
शार्क हे बघ.
<laughs> ए तू काय <laughs>
थांब, दाबू नको मग.
थांबणार नको परत परत
ए परत परत कॉम्पिट.
चल, वन टू थ्री.
<laughs> याची मोटर केवढा स्लो गेला. <laughs> हरला परत.
परत परत.
अरे तू एवढा स्लो कसा जातोय? चिटिंग.
तोपर्यंत मागे पुढे आधी येणार नाही माझ्या, तोपर्यंत परत परत
एक मी लगेच खाली जायचं दोघांनी. एक दोन तीन.
एक दोन
अरे तो अजून आते
परत
हरला.
हारला हवाय परत ना, तू बरोबर नाही तू.
परत. हा घे व्हिडिओ परत परत.
हा चालू आहे चालू आहे.
आता तू जिंकणार का नाही? आता तू जिंकणार आहेस का?
तू पुढे पुढे जाऊ नको, एकाच ठिकाणी राहा, म्हणजे कळेल ना तुला पण ते.
कळेल. ठीक आहे, दोन तीन.
एक दोन तीन.
हरला हरला हरला.
आईला आशा लावतो खालून.
आशा लावू नको रे त्याला, नंतर घेऊया तुला, घेऊया आपण तेजस भाई.
बुडबुडे होईल तिथे, व्हिडिओ नीट नाही.
अरे सांडा तू कुठे आलाय मधी? मी म्हणतो काय लागू, मी पोचलो. मी म्हणतो पोचलो, दोन पाय पण नाही मारले दगडाच्या इथे पोचलो. तर वाचण्या जास्त असं कर,
स्टार्ट.
फक्त टाचण्या, पाय नको मारू. हा परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. हा परफेक्ट परफेक्ट.
परफेक्ट आहे, एकदम बरोबर. तू व्हिडिओ बघ. मध्ये अंडरवेअर
सो मित्रांनो आपलं झालेलं आहे बघा स्विमिंग पूल पूर्ण आता आता निवाळलं ते. हे बघा इथे ही प्राचीन काळातली गुफा आहे इकडे भजनगर. आता आम्ही चाललो आहे प्रवास आहे म्हणजे परत घरी चाललो आहे. झाली आमची आंघोळी बघा, तेच कपडे घातलेत. पाणी बघा कसं क्लिअर आहे. हाय जागा भारी. हा पुढे परत काय आहे, पुढे गेलायत कधी? जात असाल ना?
हो, तिकडे एवढं पाणी आहे, एवढं पाणी आहे तिकडे, पण गचकाट आहे
हां गचकाट आहे ना.
ते आपली तिकडे होते तशी
तर दलदल नाही तिकडे, गचकाट आहे, पण बरं आहे.
हे बघा म्हणजे अरे अशी झाडं बिडं आहेत मधीच, अडथळे आहेत खूप.
कचकाट म्हणजे
हे बघा पुढे तर लय भारी दिसतं, पण आता जाऊ शकत नाही.
इथं पाणी आहे एवढं इथे.
कसं कुठे हाय बघ गेलेला ढोपऱ्या आहे ना,
हम्म. एवढं एवढं आहे. हा
पाणी टोली त्यांना जा बघू आज केवढं पाणी आहे निसर्गाच्या सानिध्यात. हळू हा, दलदल आहे काय, दगडी आहेत.
दलदल नाही, दगडी.
फोटो बिटो काढायला एक नंबर आहे जागा. थांब तो फोटो काढतो झाड्या, तिकडेच थांब.